महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षेत जी के म्हात्रे इंग्लिश स्कूल वाशीचा यंदाही निकाल 100% लागला आहे. 100% निकालाची परंपरा यंदाही कायम ठेवली आहे. विद्यार्थ्यांनी मेहनतीने आणि आत्मविश्वासाने उत्तम यश संपादन करत शाळेची उज्ज्वल परंपरा ही कायम राखली आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारे जी के म्हात्रे यांच्या मोलाच्या सहकार्याने ही शाळा उभी राहिली आहे. सागर शिक्षण मंडळाचे जी के म्हात्रे हे इंग्रजी माध्यमाचा हायस्कूल असून येथे उत्तम शैक्षणिक दर्जा ठेवण्यात आला आहे. या निकालामध्ये 90% व त्याहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 1, तर 80% होऊन त्याहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही 7 आहे. यावेळेस विद्यार्थ्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला आहे. यावेळी शाळेचे संचालक प्रसाद पाटील, प्रदीपचंद्र म्हात्रे, व्ही बी पाटील, प्रभाकर म्हात्रे, मुख्याध्यापिका वैशाली डोईफोडे व शिक्षकवृंद आणि पालक या ठिकाणी उपस्थित होते.
ग्रामीण भागात असून सुद्धा आमच्या मुलांचा दर्जा तेवढाच आम्ही कायम ठेवलेला आहे. यावर्षी आमची 10वीची 7वी बॅच आहे. जी आमची फर्स्ट बॅच होती 10वीची ती 18-19ला होती आणि सतत आम्ही 7 वर्ष आमचा शाळेचा निकाल 100% देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. यामध्ये आमच्या मॅनेजिंग कमिटीचा तसेच आमच्या टीचर डेडिकेटेड ज्या टीचर स्टाफ आहे त्यांचा मोलाचा वाटा आहे.
तर सागर शिक्षण मंडळाने सन 2006 साली इंग्लिश मीडियम ज्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी शिक्षणाची सोय व्हावी म्हणून त्या तत्कालीन कार्यकारी मंडळाने इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना केली आणि जी के म्हात्रे जे आमच्या गावचे सुपुत्र आहेत आणि सध्या उद्योगपती नाशिक स्थित आहेत, त्यांनी आमची समस्या किंवा त्यांना देखील ह्या भागाविषयी असलेलं ममत्व लक्षात घेता त्यांनी आपल्या भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी सोय व्हावी शिक्षणाची असं मनात ठरवून शाळेला एक इमारत बांधून दिली. 6 खोल्यांची सुसज्ज अशी इमारत बांधून दिली. त्या अनुषंगाने ही शाळा सुस्थितीत त्यावेळी चालू झाली आणि सागर शिक्षण मंडळ या भागातील पालक, विद्यार्थी आणि ह्या शाळेचा टीचिंग स्टाफ या सर्वांचं एक सांघिक कार्य असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे ही 2006 साली सुरू झालेली 35 विद्यार्थ्यांना घेऊन नर्सरीचा वर्ग सुरू झालेली शाळा आज 10वीपर्यंत साधारण 425 प्लस असे विद्यार्थी ही पटसंख्या आहे.